नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. पुणे प्राईम TOP 10 न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अग्रवाल कुटुंबियांनी बालहक्क न्याय मंडळाकडे एक अर्ज केलाय. त्यानुसार अग्रवाल कुटुंबियांनी आपल्या मुलाचं पासपोर्ट परत द्या अशी मागणी केली. यापूर्वी अग्रवाल कुटुंबियांनी ज्या कारची धडक बसून अश्विनी कोस्टा आणि अनिश अवधिया यांचा मृत्यू झाला होता, ती कार परत देण्याची मागणी केली होती. बालहक्क न्याय मंडळासमोर 28 ऑगस्टला या अर्जावर सुनावणी अपेक्षित होती. मात्र ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली. त्यामुळे पुढील सुनावणीत बालहक्क न्याय मंडळ काय निर्णय देणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यातच कोसळतो ही अत्यंत लाजीरवाणी बाब आहे. हा अपमान फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत आणि आमच्या दैवताचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही. या घटनेमुळे राज्यभरातील शिवप्रेमी जनतेमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. पुतळा कोसळल्याप्रकरणी फक्त ठेकेदार आणि अधिकारी नाही तर राज्य केंद्र सरकारवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी 27 ऑगस्टला वळती येथे महायुतीच्या सरकारविरोधात खासदार अमोल कोल्हे यांनी निषेध करत आंदोलन केलं. यावेळी ते बोलत होते. निगडी ते पिंपरी या विस्तारित महामार्गावर पुणे महामेट्रोचं काम सुरू झालं आहे. निगडी येथील भक्तिशक्ती समूह शिल्पचौक ते मेट्रो स्थानक उभारण्यात येणार आहे. त्यासाठी अडथळा ठरत असलेल्या पुणे महानगर मार्ग परिवहन महामंडळ PMPL लोकशाही अण्णाभाऊ साठे टर्मिनलमधील 2 फलाट तोडण्यात येणार आहेत. येरवडा कारागृहातून बाहेर पडलेल्या मित्राला भेटण्यासाठी आलेल्या तरुणाला टोळक्याने अडवून मारहाण केल्याची घटना घडली. टोळक्याने कारागृहाबाहेर दहशत माजवली. या प्रकरणी 8 जणांविरोधात येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेच्या निषेधार्थ 28 ऑगस्टला खडकवासला विधानसभा शिवसेना पक्षाच्या वतीने सिंहगड किल्ल्यावर राज्य शासन आणि संबंधित ठेकेदार यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचा कडेलोट करण्यात आलाय. पुणे विमानतळाच्या नवीन टर्मिनल नंतर आता जुन्या विमानतळाच्या इमारतीचा पुनर्विकास केला जाणार आहे. यासाठी विमानतळ प्रशासनाकडून निविदा मागवण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच या जुन्या टर्मिनलच्या कामाला सुरुवात होणार आहे. पुणे विमानतळाच्या जुन्या टर्मिनलच्या विकासासाठी 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. जुन्या टर्मिनलमधून नवीन टर्मिनलमध्ये विमान कंपन्या टप्प्याटप्प्याने हलवण्यात येणार आहेत. सध्या 120 विमानांचे उड्डाण आणि आगमन नवीन टर्मिनलमधून होत असून लवकरच सर्व सेवा नवीन टर्मिनलमध्ये हलवण्यात येणार आहे. महिलेचे अवयव तोडून तिचे धड नदीत फेकल्याचे खराडी येथे आढळले होते. दरम्यान मृतदेहाचे इतर अवयव शोधण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली. ड्रोनद्वारे त्या अवयवांचा शोध सुरू आहे. यासाठी खाजगी ड्रोनची मदत घेतली जाते. संबंधित महिलेची ओळख पटलेली नाही. तिच्या शरीराचे अवयव शोधण्यासाठी स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेची पथकं काम करत आहेत, अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. पुण्यात दहीहंडी उत्सवात लेझर दिव्यांचा वापर करण्यास बंदी घालण्याबाबत पोलिसांनी दिलेले आदेश धुडकावणाऱ्या मंडळाविरोधात गुन्हे दाखल करण्यास सुरुवात झाली.
दहीहंडी उत्सवात घातक लेझर दिव्यांवर बंदी घालण्याचे आदेश सहाय्यक पोलीस निरीक्षक आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी दिले होते. २७ ऑगस्टला चौका चौकात दहीहंडी साजरी करणाऱ्या अनेक मंडळांनी आदेश धुडकावून लावल्याने निदर्शनास आल्याने पोलिसांकडून ४ मंडळाविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले, अशी माहिती पुणे पोलिसांच्या विशेष शाखेतील अधिकाऱ्यांनी दिली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या लोणावळा येथील नौदलाच्या INS Shivaji येथे थेट भेट देणार आहेत. यानंतर त्या लोणावळ्यातील नौदलाच्या INS Shivaji येथे भेट देणार असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने ३ सप्टेंबरला सकाळी ७ वाजल्यापासून ते दुपारी १ वाजेपर्यंत शाळा बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉ. सुहास दिवसे यांनी जारी केले आहेत. सहकारनगर भागातील अरण्येश्वर भागात टोळक्याने दहशत माजवून १० ते १५ वाहनांची तोडफोड केली. ही घटना २७ ऑगस्टला मध्यरात्री घडली असून तोडफोड करणाऱ्या गुंडांनी घरांवर देखील दगडफेक केल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. तोडफोड प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध घेण्यात येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पुणे प्राईम TOP 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.